शिंदे, राष्ट्रवादी, अजित पवार आणि भाजप या तिघच पक्षांचं आम्ही रोज टी व्हीला ऐकतोय, पण रिपब्लिकन पक्षाच्या बद्दल चर्चा ते करत नाही. लोकसभेला ज्या पद्धतीने संविधानाचा निगेटिव्ह निर्माण झाला आणि सबंध भारतभर चर्चा झाली, त्यावेळेस त्याच्यानंतर देखील त्यांना जाग आली पाहिजे या तिन्ही पक्षांना की आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते आणि आदरणीय नेते रामदासजी आठवले तुमच्यासोबत आहेत, त्यांना तुम्ही राज्यमंत्रीपद दिलं म्हणजे प्रश्न मिटला असं जर त्यांना वाटत असेल ते साफ चुकीचं आहे. माळशिरसचे आमदार राम सातपुते हे जर रिपब्लिकन पक्षाबरोबर प्रामाणिक असते तर या खासदारकीला ते सोलापूरमधून प्रचंड मताने निवडून सुद्धा आले असते, पण त्यांनी रिपब्लिकन पक्षाची केलेली गद्दारी त्याचा देखील त्यांना फटका बसलेला आहे. तो फटका संबंध त्या तोच फटका विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील त्याचा राग राग व्यक्त केला गेलेला आहे. हे भाजपने लक्षात घेतलं पाहिजे. रिपब्लिकन पक्षाचे नेते ramdas athawale साहेबांनी दहा अकरा जागाची मागणी केलेली आहे. राज्य कार्यकारिणीच्या सद मिटिंगमध्ये ठरलं की ह्या ह्या जागा मागायच्यात, परंतु जागा पेपरवर मागितल्या त्यांना दिल्यासुद्धा अजूनही आम्हाला माझ्या माहितीप्रमाणे अजून आम्हाला चर्चेला बोलवलं नाही, त्याच्यावर चर्चा सुरू नाही.
महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्षांमध्ये कुणाला कुठली जागा मिळणार याच्यावर बरीच खलबतं सुरू आहेत. हे मात्र ही चर्चा जी आहे ती काही प्रमुख पक्षांपुरतीच मर्यादित राहताना दिसते. त्यांच्यासोबत असणाऱ्या मित्र पक्षांना मात्र या चर्चेत कुठेही सामावून घेतलं जात नाही आणि हाच मुद्दा आता कुठेतरी वादाचा ठरतोय. मी बोलतोय ते महायुतीतील आरपीआय आठवले गटाबद्दल, कारण गेल्या पंधरा वर्षापासून महायुतीत असणाऱ्या आठवलेंच्या आरपीआयला केवळ ramdas athawale यांना मंत्रिपद मिळतं आणि कार्यकर्त्यांना मात्र रिकाम्या हातानं बसावं लागतं. आता हीच गोष्ट कार्यकर्त्यांमध्ये खदखदून बाहेर येते. याच्यावरच बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत आरपीआयचे नेते parshuram wadekarजी. सर, मी जसं म्हणलं की आता विधानसभेच्या ज्या जागा आहेत त्याच्यावर चर्चा सुरू झाली आहे. या चर्चांमध्ये तुम्हाला बोलवलं जातंय का? काय तुमच्यासोबत काय सुरू आहे का? तुम्हाला किती जागा देणार, काय करणार?
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपण आलात माझ्या मुलाखतीला, आपलं स्वागत. खरं म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे नेते ramdas athawale साहेबांनी दहा अकरा जागाची मागणी केलेली आहे. राज्य कार्यकारिणीच्या सद मिटिंगमध्ये ठरलं की ह्या ह्या जागा मागायच्यात, परंतु जागा पेपरवर मागितल्या त्यांना दिल्यासुद्धा अजूनही आम्हाला माझ्या माहितीप्रमाणे अजून आम्हाला चर्चेला बोलवलं नाही, त्याच्यावर चर्चा सुरू नाही. शिंदे, राष्ट्रवादी, अजित पवार आणि भाजप या तिघच पक्षांचं आम्ही रोज टी व्हीला ऐकतोय, पण रिपब्लिकन पक्षाच्या बद्दल चर्चा ते करत नाही.
म्हणजे चर्चाच होत नाहीये. लोकसभेमध्ये संविधान बदलाचं एवढं मोठं नरेटिव्ह झालं, त्याचा फटका बसला, तरी आज आरपीआयला आज सन्मानजनक जागा द्यायला तयार नाहीत.
नाही नाही ते अजून चर्चाच करत नाही. आणि लोकसभेला ज्या पद्धतीने संविधानाचा निगेटिव्ह निर्माण झाला आणि सबंध भारतभर चर्चा झाली, त्यावेळेस त्याच्यानंतर देखील त्यांना जाग आली पाहिजे या तिन्ही पक्षांना की आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते आणि आदरणीय नेते रामदासजी आठवले तुमच्यासोबत आहेत, त्यांना तुम्ही राज्यमंत्रीपद दिलं म्हणजे प्रश्न मिटला असं जर त्यांना वाटत असेल ते साफ चुकीचं आहे. तर या महाराष्ट्रामधल्या विधानसभेच्या जागांवर रिपब्लिकन पक्षाच्या लढणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे अशी राज्य कमिटीच्या मिटिंगमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी आपली भावना व्यक्त केली आणि त्याला धरून दहा बारा जागा आम्ही मागितलेल्या आहेत. परंतु अद्यापही मला वाटतं की त्याच्याबद्दल आमच्याबरोबर चर्चा होताना दिसत नाही आहे. एवढंच काही आता फक्त तीन पक्षाचेच फोटो दिसतात, आठवले साहेबांचा फोटो देखील ते सोयीस्करपणे वगळताना दिसत आहे. तर लोकसभेचा निकाल पाहता राज्यसभे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये या तिन्ही पक्षांनी, त्यातल्या त्यात भाजप आणि रिपब्लिकन पक्ष हा तुमचा पंधरा वर्षाचा मित्र पक्ष आहे आणि पंधरा वर्षात आम्ही तुमच्याशी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, स्थानिक कार्यकर्त्यांनी काम, हे लक्षात घेता त्यांनी विधानसभेमध्ये ताब अत्यंत चांगल्या जागा देऊन, नुसत्या जागा देऊन चालणार नाही, तर तुम्ही त्यांना आर्थिक मदत देऊन, साधनं देऊन त्या निवडून आणल्या पाहिजे. तरच लोकसभेमध्ये जी चर्चा झाली संविधानाच्या संदर्भातली किंवा त्याच्यावर जो निगेटिव्ह हे गेला तो फोडून काढायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला ह्यांनी निवडून आणलं पाहिजे.
म्हणजे जे काही मित्रपक्ष आहेत, भाजप असेल किंवा काय, त्यांना असं वाटतं का, म्हणजे तो कार्यकर्त्यांमध्ये अशी भावना दिसून येते का की फक्त आठवले साहेबांना पद दिलं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले कार्यकर्ते सोबत येतील आणि ते ग्राह्य धरूनच आता तुम्हाला कुठेतरी जागा देण्यासाठी, तुम्हाला कुठेतरी पदांवर, संविधानिक पदांवर येण्यासाठी ते ग्राह्यच धरत नाहीत?
ही गोष्ट तेवढीच खरी की ते आम्हाला ग्राह्य धरत नाहीत. त्यांना असं वाटतं की आठवले साहेबाला मंत्री केलं तर आता आपलं सगळं काम संपलं असं जर त्यांचं म्हणणं असेल, असं त्यांना वाटत असेल, ते साफ चुकीचं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर कदाचित ramdas athawale साहेबांच्या पक्षाला दोन जागा दिल्या असत्या तर या महाराष्ट्रामध्ये खासदाराची संख्या, त्याची आकडेवारी वाढली असती, वेगळं चित्र निर्माण झालं असतं. पण लोकसभेला सुद्धा आम्ही विनवणी करून, विनंती करून आठवले साहेबांनी सांगून सुद्धा आम्हाला जागा दिली नाही. त्याचे देखील परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी झालेले आहेत. आंबेडकरी जनतेला, आंबेडकरी मतदाराला नक्की वाटतं की सत्तेमधला वाटा आपल्याला भेटत नसेल तर आपण यांच्यावर राहायचं कशाला, हाही प्रश्न कार्यकर्ते बोलत असतात. आणि म्हणून या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. या सगळ्या ह्याच्यामध्ये आठवले साहेबांना मंत्रिपद दिलं, त्यांचं आम्ही स्वागतच करतो. परंतु खाली जो कार्यकर्ता आहे, जो गेले अनेक वर्ष, या वर्षानुवर्ष रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा खांद्यावर घेऊन प्रामाणिकपणे रस्त्यावरचा लढा लढणारा कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याला नक्की वाटतं की आम्ही एखाद्या मोठ्या पक्षावर अलायन्स गेलं तर आमदारकीची संधी मिळेल, विधानसभेमध्ये जाण्याची संधी भेटेल. पण ती जर संधी आम्हाला पंधरा वर्षात प्राप्त होत नसेल, एक बी आमचा निव आमदार हे निवडून आणू शकत नसतील तर हे दुर्दैव आहे, हे बरोबर नाही की ही ही युतीमध्ये सुद्धा नाराजी निर्माण होणारी आमची भावना आहे.
तुम्ही म्हणता की आम्हाला आमदार केलं जात नाही, मात्र मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला भाजप भाजपने आपल्याला काही जागा सोडलेल्या होत्या. उदाहरणार्थ माळशिरसचे राम सातपुते ते आरपीआयच्याच कोट्यातून निवडून आले होते, सोबत राहिले नाही का ते तुमच्या?
राम सातपुते गेल्या विधानसभेला आम्हाला ज्या जागा दिल्या त्या जागा दिल्यानंतर त्या जागेवर आर पी आयचे कार्यकर्ते उभे राहिले का? तर भाजपने भाजपचे कार्यकर्ते आम्हाला सोडलेल्या जागेवर उभं केले. त्यामध्ये राम सातपुते सारखा कार्यकर्ता त्या पिं पिंप उल्हासनगरची जागा आहे, त्याच्यामध्ये एक शिंदी समाजाचा जो अलचांदानी का मुलचंदानी तो आमदार निवडून आला. म्हणजे भाजपचे उमेदवार आमच्याकडे दिले आणि ते निवडून आले आणि आम्ही टाळ्या वाजवत बसलो. आणि जे निवडून आले त्यांनी परत रिपब्लिकन पक्षाचं नावसुद्धा घेतलं नाही, ते आमच्याकडे बघितलं सुद्धा नाही. ते निवडून आले ते तिकडंच गेले, ते भाजपमध्येच राहिले. आणि निवडून आल्यानंतर त्यांनी सांगायला पाहिलं होतं नाही आम्ही रिपब्लिकन पक्षाचे आमदार म्हणून आहोत, पण तसं न राहता ते भाजपबरोबर राहिले. आणि कदाचित माळशिरसचे आमदार राम सातपुते हे जर रिपब्लिकन पक्षाबरोबर प्रामाणिक असते तर या खासदारकीला ते सोलापूरमधून प्रचंड मताने निवडूनसुद्धा आले असते. पण त्यांनी रिपब्लिकन पक्षाशी केलेली गद्दारी त्याचा देखील त्यांना फटका बसलेला आहे. तो फटका संबंध त्याच तोच फटका विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील त्याचा राग राग व्यक्त केला गेलेला आहे. हे भाजपने लक्षात घेतलं पाहिजे.
भाजपने लक्षात घेतलं पाहिजे म्हणताय तुम्ही, मात्र मागच्या आता तुम्ही दहा जागा मागताय, यातल्या काही जागा सुटल्या आणि अशाच पद्धतीनं मागच्या वेळेस जसं झालं की बाबा त्यांचे उमेदवार तुमच्या पक्षाच्या कोट्यातून लढवले गेले, आता मग सामान्य कार्यकर्त्याला तुमच्या संधी कधी मिळणार जर असंच होत राहिलं तर?
एकतर भाजप हा केडर बेस कार्यकर्ता आहे. आम्ही महायुतीमध्ये आल्यानंतर शिवसेना भाजप रिपाई युती झाली, ए टी एम म्हणलं गेलं, शिवशक्ती भीमशक्ती म्हणून आम्ही आलो. समाजाचा आणि बाकीच्यांचा रेटा लक्षात घेता की विरोधात असताना आम्ही तुमच्यासोबत आलो की काँग्रेसमध्ये आम्ही का गेलो होतो त्यावेळेस त्यांच्याकडून जी आम्हाला वागणूक मिळत होती, आम्हाला वाटलं की इथं आल्यानंतर चांगली वागणूक मिळेल, चांगली संधी प्राप्त होईल आमच्या कार्यकर्त्याला, सत्तेत जाण्याचा मार्ग मोकळा होईल. पण तसं होताना दिसलं नाही आहे. खूप दुःख वाटतं की या पंधरा वर्षामध्ये आम्ही त्यांच्याशी अत्यंत निष्ठेने प्रामाणिकपणे काम केलं. एक बी आमदार आमचा विधानसभेत निवडून जाऊ शकला नाही. उलट अर्थ असं झालं की काँग्रेसबरोबर अलायन्स होतं त्यावेळेस आमचे चार खासदार निवडून आले, बाळासाहेब आंबेडकर निवडून निवडून आले, गवई निवडून आले, आठवले साहेब निवडून आले निवडून आले, जोगेंद्र कावड कवाडे निवडून आले. चार खासदार त्यांनी निवडून त्यांनी निवडून आणले. मग आज तुमच्यावर आम्ही आलो, आठ आठवले साहेबांचा पक्ष आला, साहेब आले, तर तुमची जबाबदारी आहे की चार दोन आमदार निवडून आणले पाहिजे, त्यांना संधी दिली पाहिजे. एक तर आम्हाला जागा दिल्या तरी आम्ही गरीब लोक आहोत. रिपब्लिकन पक्ष हा फाटका पक्ष आहे, त्याच्याकडे आर्थिक सोर्स सोर्स नाही त्या कार्यकर्त्याकडे. तो संघर्ष करता करता मोठा झालेला कार्यकर्ता आहे आणि लढणारा कार्यकर्ता झालेला आहे. परंतु त्याकडं जी निवडणूक लढण्याची साधनं आहेत ती साधनं एवढ्या प्रमाणात नसतात. पण अशा वेळेस मित्रपक्षांनी त्या त्या कार्यकर्त्याला निवडून आणण्याची, जर जसं तुम्ही तुमच्या पक्षातल्या लोकांना निवडून आणता सगळी साधनं, तसं मित्र पक्षाच्या कार्यकर्त्याला का तुम्ही निवडून आणत नाही? तुम्ही निवडून आणलं पाहिजे, परंतु ते आणत नाही, हे आम्हाला अत्यंत खेदाने आणि दुःखाने सांगावंसं वाटतं. आणि या निमित्ताने या विधानसभेमध्ये आम आमची आठवले साहेबांची जी मागणी आहे की दहा बारा जागा आम्हाला, तुम्ही काही जागांची चर्चा तरी सुरू करा, काही जागा तुम्ही आम्हाला देणार असं म्हणून सांगा, तशी चर्चाही तुम्ही आत्तापर्यंत के करत नाही, हे बरोबर नाही.
स्वतः हे झालं राज्यातल्या जागा आणि सगळ्या, स्वतः परशुराम वाडेकरांना विधानसभेला लढण्याची इच्छा आहे का? स्वतः तयारी करतायत का काय?
साहेब, मी ल लढणारा कार्यकर्ता आहे. मी तीन विधानसभा या शहरातला लढला. म्हणजे पहिल्या निवडणुकीमध्ये तर मला चहा चहाही दुसऱ्यांनी पाजला. म्हणजे पहिली निवडणूक मी बोपोडी मतदारसंघ ओपनमध्ये लढली आणि ती चंद्रकांत छाजेडच्या विरोधात लढली, मी तिसऱ्या नंबरने पडलो. दुसरी निवडणूक मी रिडॉलॉजच्या वतीने लढली, शिवाजीनगर मतदारसंघ विनायक निमानांच्या विरोधात लढली, मी तिसऱ्या नंबरले पडलो. तिसरी निवडणूक मी कॅन्टोन्मेंट लढली, तिथं मी दिलीप कांबळेंच्या विरोधात तिसऱ्या नंबरला पडलो. कॅन्टोन्मेंट लढत असताना मला सांगितले की आता तिथं तुला तिकीट दिली जाईल, तिथं तू थांब असे बापट म्हणाले. मी तयारी केली, तिथं ता प्रयत्न सुरू केला, बऱ्यापैकी चर्चा झाली, पण महायुती तुटली दोन दिवस अगोदर. आणि आठवले साहेब म्हणले की आपल्याला शिवसेने ब बरोबर जायचं आहे, शिवशक्ती भीमशक्ती या चर्चे आठव बाळासाहेब ठाकरेला आपण शब्द दिलता, पण रात्री पक्षाची भूमिका बदलली नाही, आपण भाजपबरोबर जायचे. त्याबरोबर मी शिवसेनेबरोबर आमची मैत्री, सगळे कार्यकर्ते जुळले होते, त्यामुळं ती निवडणूक मी ॲक्सिडेंटली लढली. निळा झेंडा बांधला, निळा झेंडा खांद्यावर घेतला, मी भीमशक्ती शिवशक्ती म्हणून ती निवडणूक लढली. आणि निवडणूक झाल्यानंतर मला उद्धव ठाकरेंनी फोनसुद्धा केला की तुम्ही आमच्या पक्षात राहा, तुमची गरज आहे. पण मी म्हणलं नाही साहेब, मी आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी रिपब्लिकन पक्षातच माझं काम करणार आहे. मी एक मिनटासाठी सुद्धा त्यांच्या सभासद मी राहिलो नाही, नाही का. म्हणून ती निवडणूक मी निळा झेंडा हातात घेऊन ती लढली. म्हणून तीन विधानसभेच्या निवडणुका मी लढलेल्या या शहरातल्या. मी माझ्या पत्नीच्या दोन निवडणुका प्रचार केलेला आहे, एकदा त्या निवडून आणल्यात. आता चंद्रकांता सोनकांबळे त्यांच्या निवडणुका चार, त्यांच्या प वडिलांच्या निवडणुका मी प्रचार केला आहे. म्हणून आम्ही लढणारे कार्यकर्ते नाही का. आता चंद्रकांता सोनकांबळे या कमी मताने पडल्या त्या भागामध्ये नाही का, तिथं तर तिथं देखील त्यांना संधी मिळाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये लढणारे कार्यकर्ते, रिपब्लिकन पक्षाचा हा कार्यकर्ता हा लढणार आहे त्या त्याच्या, फक्त तो साधनामुळं कमी पडतो, नाही तर तो निवडून आला असता. म्हणून मी ज्या काही निवडणुका लढल्या ते जिंकण्यासाठी नाही, नाही आम्ही सुद्धा रिंगणात निळा झेंडा घेऊन उतरू शकतो, आम्ही लढू शकतो, या भावनेने आम्ही लढत होतो. या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही सांगितलेले साहेबाला की आम्ही लढायला तयार आहोत, पण यांनी जागा सोडल्या पाहिजे नाही का. आमच्या पक्षातले काही लोक सगळे उमेदवार येतील, ज्याला उमेदवारी मिळेल मिळेल, परंतु आम्ही ल माझ्यासारख्या कार्यकर्ता निवडणूक लढायला तयार आहे ना. आम्ही आत्तापर्यंत लढत आलो आणि एकदा आम्ही तलवार काढली तर ती घालत नाही, आम्ही लढतोच, माघार घ्यायचं नावच नसतं. एकदा घोषित केलं फॉर्म भरून तर आम्ही लढणारच.
बरोबर.
म्हणून पुण्यामध्ये एखाद पुण्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये त्यांनी आम्हाला दोन जागा सोडल्या पाहिजे, ही आमची मागणी आहे पक्षाच्या वतीने. पिं पुण्यातली पिंपरी चिंचवडची जागा आम्हाला सोडावी, इकडे कॅन्टोन्मेंट सोडावी, वडगाव शेरी सोडावी, ओपनमधली किंवा बु शिवाजीनगर सोडावी. जी जागा सोडेल त्या जागेवर आम्ही लढायला तयार आहोत. आणि नुसतं लढा लढायला म्हणून नाही तर जागा भाजपने दिल्यानंतर त्यांनी त्या निवडून आणल्या पाहिजे, कार्यकर्ते त्याला साधनं दिली पाहिजे आणि सगळ्या व्यवस्था दिल्या पाहिजे आणि त्यांनी निवडून उमेदवार आमचे आणले पाहिजे. तर तुमचा गावगाव होईल ना सबंध महाराष्ट्रावर की आंबेडकरी कार्यकर्त्याला, रिपब्लिकन कार्यकर्त्याला भाजपने निवडून आणलं. तर ही गोष्ट त्यांनी करावी.
तुम्ही म्हणता की ही गोष्ट त्यांनी करा, म्हणजे राज्यभरात जसं आंबेडकरी जनता तुमच्यामुळे भाजपसोबत उभी राहते तसंच भाजपने तुमचे कॅन्डिडेट निवडून आणले पाहिजे, हे तुमचं म्हणणं आहे. शेवटी जर जे चर्चा तुम्ही करताय, जे तुम्ही मागणी करताय ती जर पूर्ण झाली नाही तर ह्याच्या पुढचं पाऊल काय असणार आहे?
हे बघ, <clears throat> सबंध महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं वातावरण आहे. लोकसभेचं वातावरण बघता विधानसभेला भाजपने आणि त्यांच्या सगळ्या शिवसेनेने, अजितदादा पवारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आठवले साहेबाच्या पक्षातल्या कार्यकर्त्याला तिकीट देऊन निवडून त्यांनी आणलं पाहिजे. जर त्यांनी आम्हाला तिकीट नाही दिलं तर नक्की वातावरण बिघडल्याशिवाय राहणार नाही. शेवटी पंधरा वर्ष आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही एक आमदार आमचा निवडून आणत नाही, आम्हाला दुःख वाटतं ना. आणि मग त्याचे परिणाम मतपेटीमध्ये होतात, त्याचे परिणाम वेगळ्या पद्धतीने होतात. आणि जर या निवडणुकीमध्ये जर आम्हाला त्यांनी संधी दिली नाही, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला पुण्यात संधी मिळाली नाही, महाराष्ट्रात संधी मिळाली नाही, तर त्याचे परिणाम वाईट होण्याची दाट शक्यता आहे. ही खतखत सगळ्या गरीब कार सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये त्या त्या शहरामध्ये, म्हणून त्यांनी रिपब्लिकन पक्षाच्याच कार्यकर्त्याला दिलं पाहिजे. राहिला चिन्हाचा प्रश्न आहे, तो पक्ष ठरवेल काय करायचं आहे, पण तुम्ही जागा तर द्या ना. तुम्ही चिन्हावर जर आम्हाला तिकीट देणार नसेल तर ते बरोबर नाही. तुम्ही आम्हाला सांगा ही जागा आम्ही सोडणार आहे, आम्ही तिथे तयारी करू ना. परंतु तुम्ही शेवटच्या क्षणी आम्हाला म्हणणार ही जागा घ्या, कसं होणार? तुम्ही आज उद्या आम्हाला सांगायला पाहिजे की रामदासजी आठवले साहेब तुम्हाला ह्या जागा आम्ही सोडत आहोत, पण त्याच्यावर आमचा कार्यकर्ता तयारी करेल, तिथपर्यंत मतदारापर्यंत पोहोचेल, तिथपर्यंत पोहोचेल. परंतु तुम्ही चर्चाच करत नाही, तुम्ही संवाद करत नाही, तुम्ही आम्हाला बोलवत नाही. रिपब्लिकन पक्षाचा अवमान होताना दिसतोय, कार्यकर्त्यांमध्ये तशी भावना निर्माण झालेली दिसते. तर हे सगळं पाहता या विधानसभेला भाजप आणि रिपब्लिकन पक्षाला सन्मानपूर्वक जागा देऊन निवडून नाही आणले तर लोकसभेसारखेच परिणाम विधानसभेला पाहताना मिळतील.
तर हे होते आर पी आयचे नेते parshuram wadekar आणि त्यांनी म्हटलेलं आहे की जसं आंबेडकरी जनता ही खरं तर जे कार्यकर्ते असतात ते मोठ्या कष्टातून पुढे आलेले असतात आणि म्हणून ते आपल्या जो मित्रपक्ष असतो त्यासाठी प्रामाणिकपणे काम करतात. मात्र जे काँग्रेसमध्ये झालं तेच भाजपमध्ये सध्या होताना दिसते. भाजप केवळ कार्यकर्त्यांचा वापर करतोय, मात्र हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे. विधानसभेला जर सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर याचे परिणाम लोकसभेप्रमाणे दिसतील असा गर्भित इशारा देखील त्यांनी दिलेला आहे.